प्रेमाने बोला धन निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर वारकरी संप्रदायाच्या अगोदर नाथ संप्रदाय होता आणि म्हणूनच आम्ही हरिपाठामध्ये नेहमी म्हणत असतो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. सकळ सिद्ध म्हणजे सकळ, सकळ म्हणजे जगातले सर्व सिद्ध, त्या सिद्धांचा, त्या नाथांचा आदिनाथ गुरु कोण आहे तर दत्त ब्रह्म. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. काय म्हटलं? त्यामधला मुख्य शिष्य, पहिला शिष्य कोण असेल तर मच्छिंद्रनाथ आहे. मच्छिंद्राने बोध, मग त्यांना ते ज्ञान भेटल्यानंतर तोच बोध, तोच ज्ञानाचा इशारा, तेच ज्ञानाचं वर्म, तो बोध मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. बघा, आणि गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गोरक्ष ओळला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती. मग गहिनीनाथाने काय केलं? गहिनी प्रसादे. प्रसाद म्हणजे काय? प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे दर्शन. प्रत्यक्ष साक्षात प्रभू परमात्म्याचं दर्शन आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं निवृत्तीनाथांना करून दिलं. तो दातार परमात्मा दाखवला. म्हणून म्हटलंय गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. निवृत्तींना तो दातार परमात्मा आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं ते ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगून खरं तर ते निज रूप दाखवलं आणि मग निवृत्तीरायांना कळलं. म्हणून म्हटले गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले, ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार चोजविले. कुणी? निवृत्तीरात रायांनी तेच सार, तेच शाश्वत ज्ञान जे सद्गुरूशिवाय भेटू शकत नाही, तेच ज्ञान माऊलींना चोजाविले. सार चोजाविले म्हणजे समजावलं, सांगितलं. आणि मग आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं आपले सद्गुरू निवृत्तीनाथ रायांकडून ज्ञान घेतल्यानंतर माऊली म्हणाल्या, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे बजा भजा आत्मदेवा, अखंडची सेवा करा त्याची. एवढंच नव्हे नव्हे तर गहिनीनाथांनी जो प्रसाद निवृ निवृत्ती रायांना दिला, निवृत्ती रायांना तो प्रसाद देत असताना गहिनीनाथ म्हणतायत की माझं आत्मस्वरूप निवृत्तीराया असं आहे की तू शरीर म्हणून सद्गुरू पाहू नकोस. सद्गुरू या शब्दाचा अर्थ असा की सद म्हणजे सत्य, गो म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो त्याला सद्गुरू म्हणायचं. म्हणून गहिनीनाथ समजावतायत निवृत्तीरायांना की माझं आत्मस्वरूप असं आहे की नाही मज देह, मला देहामध्ये पाहू नकोस, नाही मज देह, नाही मज नाव, नाही मज गाव कोठे काही. बघा किती सुंदर सांगितले, माझं आत्मस्वरूपच असं आहे की जे अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, त्या परमात्म्याचा विराट अशा विशाल परमात्म्याचा अंश आत्मस्वरूपानं माझ्यामध्ये नांदतोय. आणि तू निवृत्ती राया हे ज्ञानबोधानं, ज्ञानाच्या इशारानं, ज्ञानाचं वर्म समजल्यानंतर तुला कळेल की नाही मज देह, नाही मज नाव, नाही मज गाव कोठे काही. एवढंच नव्हे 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 तर नाही मज हाड, नाही मज मांस, नाही मज हात पाय डोळे कान. मला हात नाही, पाय नाही, डोळे नाहीत, कान नाही. म्हणतात ना, ना कागज रखता है ना किताब रखता है, फिर भी सारी दुनिया का हिसाब रखता है. त्याला हात नाही, डोळे नाहीत, कान नाहीत. गहिनीनाथ सांगतायत की नाही मज हाड, नाही मज मांस, नाही मज हात पाय डोळे कान. एवढंच नव्हे नव्हे तर ते म्हणतायत की नाही मज खाणे, तरी आम्ही म्हणतो देवाला जेवण वाढलं का? आमची आंधळी भक्ती आहे ती. खरं तर गहिनीनाथ म्हणतायत की नाही मज खाणे, नाही मज पिणे, नाही मज खाणे, नाही मज पिणे, भूषणांचे लेणे नाही मज. तरी आम्ही म्हणतो की देवाला गंध लावा. अरे या संपूर्ण विश्वाचा सुगंध, सृष्टीचा सुगंध ज्याने दिला त्याला कुठे तुम्ही टिकला लावणार, कुठे गंध लावणार? त्या गंधाने तो मावणार आहे का? त्याला पोचणार आहे का? कारण तो अभेद आहे, अछेद आहे. म्हणून गहिनीनाथ महाराज म्हणतात नाही मज हाड, नाही मज मांस, नाही मज हात पाय डोळे कान, नाही मज खाणे, नाही मज पिणे, भूषणांचे लेणे नाही मज, नाही मज येणे, नाही मज जाणे. तो येतही नाही, जातही नाही, तो स्थिर आहे. नाही मज येणे, नाही मज जाणे, वायूचा स्पर्श नाही मज.
आणि हे समजून घे म्हणून निवृत्तीरायांना सांगतायत गहिनीनाथ महाराज, नाही मज वायूचा स्पर्श नाही मज म्हटले, नाही मज हाड, नाही मज मास, नाही मज हात पाय डोळे कान, नाही मज येणे, नाही मज पिणे, वायूचा स्पर्श नाही मज. गहिनीनाथ गुज, गुज म्हणजे ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म हे उघडं करून दाखवणं. गहिनीनाथ गुज सांगे निवृत्तीला पहावे ते डोळा. आणावे म्हटलं नाही, पुजावे म्हटलं नाही, भजावे म्हटलं नाही, पहावे ते डोळा. निज रूप, निज म्हणजे मूळ. अरे मूळ निवृत्ती राया रूप काय आहे तुझं, तू कोण आहेस, कुठून आला, कशासाठी आला, हे तू पाहून घे. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाचे आपण तया नाव बोली जे ज्ञान. आज म्हणताय ना मुखाने की देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुखाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मनात येते कोणाचे काय मा चाले ना, म्हणताय ना मुखाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. आज तुम्ही कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा ईश्वर मला जाणायचा आहे. आणि ती तहान, ती जिज्ञासा, ती भूक जर निर्माण झाली असेल तर आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशन तोच ज्ञानाचा इशारा, तोच ज्ञानाचा बोध, तेच ज्ञानाचं वर्म समजावून सांगतं. जे ज्ञानाचं वर्म खेचर स्वामींनी परभणी जिल्ह्यामध्ये औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये नामदेव महाराजांना ज्ञान दिलं, तेच ज्ञान निरंकारी मिशन समजावून सांगतं. जेव्हा नामदेव महाराजांना ज्ञान झालं तेव्हा नामदेव महाराजांना सुद्धा समजलं की ही सृष्टी चालवणारा एक चालक एक आहे, निराकार आहे. तेव्हा म संत शिरोमणी नामदेव महाराज म्हणाले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो, मेघाने वर्षावे पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. पांडुरंग पा म्हणजे पाहणारा, डू म्हणजे कधीही न डुबणारा आणि र म्हणजे रंगरूपाहून न्यारा.
आणि ग म्हणजे गगनापेक्षाही विशाल. असा तो परमात्मा, असा तो ईश्वर, असा तो भगवंत जो आपल्या अंगसंग आहे. जेथे जातो तेथे तू माझ्या संगती, चालविशी हाती धरून या. रेडिओवरती आम्ही ऐकत होतो ना, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश आणि माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मग तो पाहतोय, आम्ही कधी देवाला पाहणार, आम्हाला कधी तो दिसणार? आणि तो दिसण्यासाठी म्हणून खरं तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नान सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. आणि म्हणून माऊली म्हणतात की म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. तुमच्या भक्तिरूपी वृक्षाला जर पालवी फोडायची असेल तर मूळ असणारा परमात्मा गहिनीनाथ गुज सांगे निवृत्तीला पहावे ते डोळा. निज रूप, निज म्हणजे मूळ, मूळ रूप काय आहे ते जाणून घे आणि खऱ्या अर्थानं तुझा यहलोक आणि परलोक सुयला कर. एवढंच म्हणणं संत निरंकारी मिशनचं आहे. भक्ती करताना आंधळी करू नका. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. जर निरंकारी मिशनला मानत नसाल राहू द्या, पण तुकोबारायांचं म्हणणं तरी विचार करा की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. आणि ज्या खऱ्या देवाला तुम्ही विसरलाय ना त्याची ओळख करून देण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करतं. म्हणून संत निरंकारी मिशनची ओळखच अशी आहे की संत निरंकारी मिशन काही कोणता पंथ नाही आहे, संत निरंकारी मिशन काही कोणता धर्म नाही आहे, तसेच संत निरंकारी मिशन काही कोणता संप्रदायसुद्धा नाही आहे. तर संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक विचारधारा आहे, एक सत्याची क्रांती आहे, एक सत्य पोचवण्याचं धगधगतं आंदोलन आहे, एक क्रांती आहे. आणि तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम संत निरंकारी मिशन करतं. देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडं म्हणजे निर्गुण निराकाराकडे नेण्याचं काम संत निरंकारी मिशन करतं आणि अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचं काम संत निरंकारी मिशन करतं. जो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, ज्याची ओळख सांगत असताना माऊलींनी सांगितलं की निवृत्ती राय दादांकडून म्हणजे निवृत्तीनाथ दादांकडून मला ज्ञानाची प्राप्ती झाली आणि तो ईश्वर असा कळाला की आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. तो कसा पाहिला? सभाई अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. आणि तो कसा पाहिला? अव्यक्त निराकार नाही जाकार, जेतून चराचर हरीशी भजे.
तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशन देते की बाबानो, एकाला जाना, एकाला माना, एक व्हा. एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभू की रचना सारी है. साईबाबा म्हणतात ना, सबका मालिक एक. आज निरंकारी मिशन तेच सांगते की जर सबका मालिक आहे एक, तो पहिले उसको देख. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं राम कृष्ण हरी.